सुप्रभात मंडळी, कसात सर्वजण? आज गावाकडचा माझा व्हॅकेशनचा सेकंड डे आहे. थोडंसं एका रिलेटिव्हकडे जातो आहे, तर बोललो Moto vlog करावा. गावाकडं सगळीच लोकं आपल्या जवळची असल्यामुळं खूप आतलं घरासारखं वातावरण असतं आणि काहीसं अशा प्रकारचं माझं हे गाव आहे. साताऱ्यातील wai तालुका आणि रेणावळे हे माझं गाव आहे. तुम्हाला समोर हा जो गड दिसतोय हा आहे केंजळगड आणि नदीच्या पलीकडच्या बाजूला या इकडे हा आहे कमळगड. आणि ही जी नदी तुम्ही पाहताय ही आमच्या बाजूनं वाहणारी कमंडलू नदी आहे. तसेच या डोंगराच्या पलीकडच्या बाजूला कृष्णा नदी येते आणि या दोन्ही नदींच्या संगमावर dhom dam हा बांधलेला आहे. हा खूप दिवसानंतर Moto vlog करतोय. हे आमच्या गावालगतच दुसरे गाव खावली आहे आणि इकडं खूप भारी असं मस्त वातावरण आहे. दिवसभर ऊन लागतं, म्हणजे पकडून चला दहा वाजल्यापासून दुपारी संध्याकाळच्या चार पाच वाजेपर्यंत. त्यानंतर थंड असं वातावरण आहे आणि रात्री बोललं तर वीस डिग्रीपर्यंत तरी टेम्परेचर डाऊन होतं आहे. त्यामुळं आम्हाला वाकळ घेऊन म्हणजे गोदडी घेऊन झोपावं लागतं आहे. वातावरण असं भारी असतं इकडचं, गावाकडचं, की मुंबईला येण्याची इच्छा होत नाही. पण काय करणार, पोटापाण्याचा विषय विषय असतो.
गावाकडं उदरनिर्वाहासाठी खूप कमी साधनं आहेत, त्यामुळं सर्वच लोक इकडची मुंबईवर डिपेंड आहेत. शेतीमधून एवढं खास असं उदरनिर्वाह होत नाही, त्यामुळं लोकांना व्यवसायासाठी मुंबईलाच यावं लागतं. या गावाच्या परिसरामध्ये खूप शार्प टर्न आहेत. हां, अजून एक सांगायचं राहिलं, ही खावली गाव आहे आणि याचं जे देवीचं मूळ स्थान होतं हे नदीपात्रामध्ये होतं. नदीपात्रामध्ये जेव्हा तिकडे धोम या गावी डॅम बांधण्यात आला तेव्हा धरणाचं पाणी बॅकवॉटर हे सर्वच्या सर्व जी नदीपात्रामध्ये असणारी गावं होती तर मंदिरं होती तर तर ही बुडाली. त्यामुळं तिकडनं जी गावं होती ती पुनर्वसित झाली. यांना साताऱ्यातील खूप साऱ्या ठिकाणी पुनर्वसन मिळालेलं आहे. त्यांना नवीन गाव मिळालं, सगळे जागा जमीन मिळाली. तसेच उर्वरित जे गाव होतं हे डोंगराच्या वरच्या बाजूला नजदीक जिथपर्यंत पाणी पोहोचणार नाही अशा ठिकाणी शिफ्ट झालं. हे आहे खावले गाव. वरदायिनी माता आणि नवलाई माता अशा दोन देवींचं हे मंदिर आहे. खूप ऐतिहासिक असा या मंदिराचा वारसा आहे. तुम्ही जर केंजळगड पाहण्यासाठी येत असाल तर तुम्हाला याच गावामधून मी दाखवतो, इकडनंच तुम्हाला वर जावे लागते. गडाच्या पायथ्यापर्यंत गाडी जाईल. हा रस्ता आहे जो घेरा केंजळ मार्गे रायरेश्वर तसेच केंजळगड हे दोन्ही गड तुम्ही पाहू शकता. आणि हाच रोड पलीकडं भोर तालुका तिकडे देखील जातो. तुम्हाला जर दिसत असेल तर या नदीपात्रामध्ये खूप सारं ज्या विटा बनवतात, मातीच्या विटा बनवतात, तर त्या बनवण्यासाठी उत्खनन केलं जातं आहे आणि जो नदीतला गाळ आहे तो काढून त्या मातीचा उपयोग वीटभट्टी या कारखान्यावर घेऊन जाऊन तिथे विटा बनवण्यासाठी वापर करतात.
दिवसाला नाही म्हणलं तर हे लोक चाळीस एक ट्रक माती एवढी उकरून ती घेऊन जात आहेत. ॲक्च्युली एक प्रकारे पाहिलं गेलं तर हे एक निसर्गाचा ऱ्हासच आहे. असो, गव्हर्मेंटला आता काय दिसत असतं, सगळं कळत असतं, परंतु यावर काही ॲक्शन घेतली जात नाही. आमच्याकडचे पण पर्यावरण रक्षणासाठी जे स्वयंसेवक आणि जी मित्रमंडळी काम करते या लोकांनी खूप सारा प्रयत्न केला, परंतु हा सफल झालेला दिसत नाही. माती वाफे यांचं हे जे उत्खननाचं काम आहे, माती वाहून नेण्याचं काम आहे, हे चालूच आहे. आता आपण आता हे ते जांभळीच्या पुलावर, इथे एक जांभळी म्हणून गाव आहे आणि जांभळीला एक डॅम देखील आहे. ही आमच्याकडून जाणारी कमंडलू नदी. लोक कपडे धुण्यासाठी नदीवर येत आहेत. आता मी नदी क्रॉस करून पलीकडच्या भागात आलो आहे. म्हणजे हे आहे वासोळे साईडची बाजू, म्हणजे नदीचं दुसरं पात्र. वरून पाहिल्यानंतर अशा प्रकारे नदीचं पात्र दिसतं. आणि जेव्हा पावसाळ्यामध्ये ही नदी तुडुंब अशी भरून वाहते तेव्हा पाहताना विहंगम असं दृश्य पाहायला मिळते. आणि आमच्याकडं पाऊस देखील खूप जास्त प्रमाणात होतो, त्यामुळं अधिकच रोमांचक इकडचं दृश्य असतं. हे आहे वाशिवले गाव. या गावामध्ये वाशिवले आडनावाचे खूप सारी लोक आहेत. कदाचित या लोकांच्या आडनावावरूनच यांच्या गावाचं नाव पडलं असेल. आमच्याकडे सोयरीक म्हणजे मुलासाठी मुलगी पाहणे किंवा मुलीसाठी मुलगा असं शेजारी पाजारीच सोयरीक केली जाते. त्यामुळे प्रत्येक गावात आमचं एक ना एक तरी नातेवाईक आहेच. वाशिवले आणि किरोंडे ह्या ही दोन गावं इकडून या फाट्यावरनं राईट मारल्यानंतर तुम्हाला वर जाऊन पाहायला मिळतील.
एक दोन वर्षापूर्वी किरण कोंढावळे या गावी भूस्खलन झाले होते. काही लोकांनी घरं वगैरे बांधली होती, तर डोंगर तासले होते कदाचित यामुळे. आणि त्याच वर्षी खूप असा मुसळधार पाऊस झाला होता, ढगफुटी म्हणतात त्याला पण. तर इकडे गेल्यानंतर कोंढावळे हे गाव आहे. कोंढावळेची सालपाई देवी ही यांची ग्रामदेवता आहे. हां, तर त्या वर्षी खूप असा मुसळधार पाऊस झाला आणि ढगफुटी झाल्यासारखंच झालं. एकाच ठिकाणी खूप पाऊस झाला आणि जी डोंगराची माती होती ही वाहून त्या दोन तीन घरांना बुडवून टाकलं. मातीमध्ये ते मिसळून गेलीत. आमच्या इथली जेवढी पण आजूबाजूची गावं आहेत ही त्यांच्या अडचणीसाठी हाकेला धावून आलीत. जेवढी होईल तेवढी शक्यतो आम्ही मदत केली होती. खूप साऱ्या सामाजिक संस्था तसेच इकडचे आमदार खासदार हे देखील यांनी खूप सारी तेव्हा मदत केली. त्यामुळे त्या लोकांना सावरण्यास खूप मदत मिळाली. हे बघा, मी मगाशी सांगितल्याप्रमाणे अशा प्रकारे जे सी बीच्या सहाय्याने उत्खनन करतात. इथली माती वाहून घेऊन जातात नदीपत्रामधली आणि वीटभट्टी कारखान्यावर ह्या मातीचा उपयोग वीट बन बनवण्यासाठी करतात. नदीच्या दुसऱ्या बाजूनं पाहिल्यानंतर हे नदीचे दृश्य आहे. काही वेळापूर्वी मी नवलाई मातेचं जे मंदिर बोललो, पुरातन मंदिर जे मुख्य स्थान आहे, तर ते समोर नदीपात्रामध्ये एक वास्तू दिसते बघा. तर हा आहे त्या मंदिराचा मुख्य दरवाजा किंवा नगारखाना. जशा प्रकारचा तुम्ही रायगडला जो नगारखाना पाहिला आहे सेम तो तसाच नगारखाना आहे तो. माझ्याकडे काही फोटो असतील तर हे तुम्हाला मी दाखवतो किंवा या व्हिडिओच्या डिस्क्रिप्शनमध्ये अटॅच करतो. मित्रांनो, आपल्या यूट्यूब चॅनलवर केंजळगड तसेच रा रायरेश्वराचा पठार तसेच कमळगड, पांडवगड हे आमच्या आजूबाजूला असणारे काही गड आहेत. तर या गडांचा व्हिडिओ माझ्या यूट्यूब चॅनलवर आहे, तुम्हाला मी आय बटनमध्ये देतो, नक्कीच पहा. हे बघा, थोडंसं जवळून आपण आता पाहतोय, हे नवलाई माते मातेचं मंदिराच्या दरवाजाचे अवशेष आहेत.
आमची जी जुनी लोकं आहेत ती अजून देखील सांगतात की जेव्हा मंदिराचं स्थलांतर करायचं होतं तेव्हा खूप सारे प्रयत्न केले. तो जो नगारखाना आहे याला सुरुंग देखील ला लावण्यात आला, परंतु देवीचीच कृपा आजही ते म जे नगारखाना आहे तो जसा तसा साबूत आहे, व्यवस्थित सुस्थितीमध्ये आहे. त्या नगारखान्यावर काही शिल्प देखील आहेत, दगडी दगडामध्ये कोरलेली ती शिल्प. जर मला त्या मंदिराकडे जाता आलं तर नक्कीच त्या मंदिराची एक ब्लॉग बनवून मी आपल्या यूट्यूब चॅनलवर अपलोड करेन. तसेच मी काही फोटो देखील या व्हिडिओच्या माध्यमातून अटॅच करून तुम्हाला दाखवतो. उन्हाळ्याच्या सुट्ट्या असल्यामुळं आम्ही आलो इथं गावी आणि ॲटलिस्ट दहा दिवस तरी मी गावी राहणार आहे. तर सकाळीच मला थोडासा एक विचार आला की आपण दहा दिवसात जर दहा ब्लॉग बनवले तर खूप भारी होईल. गावची डेली लाईफस्टाईल आणि इकडचं वातावरण तसेच रान शेती या गोष्टी मी तुम्हाला व्यवस्थित दाखवेन. आमच्याकडं फिरण्यासाठी खूप साऱ्या ठिकाणी ऐतिहासिक स्थळ, मंदिरे किंवा काही पिकनिक स्पॉट्स स्पॉट्स आहेत, तर ते देखील तुम्हाला मी दाखवतो. आत्ता आपण पोचलो आहे ते वासोळ्या गावामध्ये. इथून हे वासोळे गाव चालू होतं. यांच्या देखील चार पाच वाड्या आहेत, असं मिळून हे गाव बनतं. वासोळे गावाच्या वरतीच एक आदिवासी पाडा म्हणा किंवा मागासलेले एक गाव आहे, ते या डोंगराच्या वरच्या टोकाला आहे. तर लास्ट टाईम मी इंस्टाग्रामवर देखील याचे फोटो व्हिडिओ शेअर केले होते. वासोळ्याच्या वरती माडगणी हे गाव आहे आणि या गावाची लोकसंख्या सर्व काही घरं मोजलीत तर वीस पंचवीस एक घरं असतील. आणि एक मंदिर आहे, ती त्यांचं ग्रामदेवता आहे. तसेच वासूळची जेव्हा यात्रा असते तर त्या माडगणीमध्ये भैरवनाथाची जी पालखी आहे, देवीची जी पालखी आहे, ती त्यांना वर नेऊन त्यांच्या त्या मंदिरामध्ये त्या देवी देवतांची म्हणजे भावंड बहिणी भावंडांची भेट घालून आणावं लागते, अशी इथली रीती आहे. तर हीच ती पद्धत अजून देखील वर्षानुवर्षे फॉलो करत आहेत. जत्रेला खूप मोठा उत्सव असतो या गावी. इथे प्रामुख्याने शेतीवर जगणारे लोक आहेत. यांचं मुख्य उदरनिर्वाहाचं साधन म्हणजे शेती. तसेच खूप सारी लोक ही मुंबईला शिफ्ट झालेली आहेत. उन्हाळ्याच्या दिवसात इकडे गावाला येतात. आजचा Moto vlog आपण इथंच थांबवूया आणि उद्या भेटू नवीन मोटो ब्लॉगमध्ये. तोपर्यंत बाय बाय. आजचा व्हिडिओ कसा वाटला कमेंट करून नक्कीच कळवा आणि माझ्या व्हिडिओला लाईक आणि शेअर करायला विसरू नका. GoPro stop recording.